नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला हिरव्या मुगाचे लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. अगदी हिरव्या मुगाचं म्हटलं तर पौष्टिक आणि भरपूर फायबर असलेले, त्याचप्रमाणे गुळामध्ये भरपूर आयर्न असलेले असे गुळापासून आपण हिरव्या मुगाचे लाडू बनवणार आहोत. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. हिरव्या मुगाचे आज मी लाडू बनवणार आहे खास गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी. त्यासाठी मी हिरवे मूग घेतलेले आहेत. हे कच्चे मूग जसे आपण दुकानात मिळतात तेच हे मूग आहेत. एक वाटी घेतलेले आहेत. तर पाऊण वाटी आपण इथे गूळ घेतलेला आहे. गूळ आहे हे सर्व आपण खिचून घेतलेलं आहे म्हणून तुम्हाला असं दिसते. त्याचप्रमाणे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. जेवढे आवश्यकता असेल तेवढे तुम्ही ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता. आता मी वेगवेगळ्या प्रकारचे असे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, तुम्हाला तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता. मनुका घेतल्यात थोड्याशा, त्याचप्रमाणे अक्रोड घेतले, बदाम घेतले आहेत, काजू घेतले आहेत, असे सर्व मी मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण सर्वप्रथम हे मूग आहेत हे भाजून घेऊया. मूग भाजण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे. सर्व मूग ह्यामध्ये आपण घालून घेऊया. जेवढे तुम्हाला लाडू बनवायचे असेल त्याप्रमाणे तुम्ही मुगाचा इथे वापर करू शकता. मूग आहेत हे आपल्याला एक 2 ते 3 मिनिटांसाठी मस्त असे परतवून घ्यायचे आहे. खमंग असे हे मूग आहेत थोडेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. थोडासा कलर चेंज येईपर्यंत आपल्याला हे मूग आहेत हे मस्त असे भाजून घेऊया. आज मी मुगाचे लाडू बनवते, त्याच्यामुळे तुम्हाला भरपूर असे माहिती असेल की हिरव्या मुगाच्या लाडूमध्ये भरपूर असे प्रोटीन्स असतात, त्याचप्रमाणे भरपूर फायबर असतात. म्हणून मुगाच्या ना सालासकट लाडू जेवढे करतील ना तेवढे चांगले असतात, म्हणजे पौष्टिक असतात. त्याच्यासाठी मी आज सालासकट मुगाचे लाडू आपण बनवणार आहोत आणि ते सुद्धा गणपती बाप्पाला आवडणारे असे हे नैवेद्यासाठी मुगाचे लाडू आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये गुळाचा वापर सुद्धा करणार आहोत. म्हणजे आज मुगाचे जे आपण लाडू बनवणार आहोत ते गुळाचा वापर करून आज लाडू बनवणार. त्यासाठी मी खास गूळ तर खिचून घेतलेला आहे, ते मी तुम्हाला दाखवलेलं नाही आहे, पण एकदम बारीक असं मी गूळ खिचणीवर खिचून घेतलं. आता गुळामध्ये म्हटलं तर भरपूर असे आयर्न असतात, म्हणून हे लाडू आहेत ना हे असे पौष्टिक असे तयार होतात. आता एक 2-3 मिनिटांसाठी मस्त मी मीडियम गॅसवर हे मूग आहेत हे परतवून घेतलेले आहेत. मूग आहेत ते आपल्याला जास्त देखील भाजायचे नाही आहेत, थोडेसे असे कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता मी गॅस बंद करते आणि हे सर्व मूग आहेत हे थोडे थंड करून घेते आणि त्यानंतर मिक्सरला हे मी फिरवून घेणार आहे. मिक्सरला फिरवताना जसं आपण गव्हाचं पीठ आपण दळतो त्याचप्रमाणे ही मुगाची आपण पावडर बनवून घेणार आहोत. म्हणजे थोडीशी जाडसर अशी आपण ही मुगाची पावडर बनवणार, म्हणजे एकदम खूप जाडसर पण नाही किंवा एकदम बारीकसुद्धा नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. मुगाची आहे ना पावडर ही मी करून घेतली आहे आणि मिक्सरचं जे भांडं वापरलं ना आपण, लहान जे मिक्सरचं भांडं येतं त्याच्यामध्येच मुगाची पावडर बनवून घ्यायची, जेणेकरून ही मस्त अशी वाटली जाते. आता ही सर्व पावडर मी जवळजवळ 2 वेळा ही मिक्सर लावून हे भांडं वाटून घेतली आहे आणि मस्त अशी थोडीशी अशी जाडसर अशी वाटून घेतली आहे.
अशा पद्धतीने. आणि मस्त अशी आपण भाजलेले असतात मूग, त्याच्यामुळे खूप छान अशी वाटली जाते, जास्त वेळ काही लागत नाही. आता ही सर्व पावडर भाजल्यानंतर ही आपण आता परत पुन्हा तुपावर परतून घेऊया. अगोदर आपण जो मूग भाजले होते तोच हा पॅन घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी जवळजवळ 2 चमचे तूप घालते. आता तुपाची आवश्यकता म्हटली तर जसं आपल्याला लागेल त्याप्रमाणे आपण तुपाचा इथे वापर करणार आहोत. पण तूप आहे ना, जवळजवळ आपण 1 वाटी मोठा मूग घेतले होते, तुम्ही बघितले असेल, मी व्हिडिओमध्ये दाखवले आहेत. त्याच्याप्रमाणे आपल्याला जवळजवळ पाव वाटी तरी तुपाचा आपण इथे वापर करणार. हे सर्वात प्रमाण महत्त्वाचं आहे. आता थोडेसे हे तूप आहे हे मी गरम करून घेते. तूप आहे मी गरम करून घेतले आहे. आता ह्यामध्ये आपण सर्व मुगाचं पीठ आहे हे घालून घेऊया. आणि हे प्रोसिजर आहे ही आपल्याला अगदी मंद आचेवर करून घ्यायची आहे, जेणेकरून हे आपल्याला भाजताना मुगाची जी आपण पावडर बनवली आहे ती करपू नये. थोडं थोडं घालायचं आणि मस्त असं परतवून घ्यायचं आहे. ह्या अगोदर मी ज्यावेळेस मूग भाजले होते त्यावेळेस मीडियम गॅसवर आपण मूग भाजून घेतले होते. इथे आपण मंद आचेवर ही सर्व आपण पीठ आहे हे परतवून घ्यायचं आहे. आता मी 1 ते 2 मिनिटांसाठी मस्त ही मुगाची पावडर बनवली आहे ती आपण परतवून घेऊया, जेणेकरून सर्व हा मुगाचा कच्चापणा आहे तेवढा सर्व निघून जावा. म्हणून 1-2 मिनटं मस्त अशी परतवून घेते. आता ह्या अगोदरसुद्धा आपल्या चॅनलवर मी स्वीट डिश भरपूर बनवलेल्या आहेत, म्हणजे सणासुदाच्या जेवढ्या आपण व्हिडिओ भरपूर अशा बनवलेल्या आहेत, त्याचप्रमाणे व्हेज नॉनव्हेजच्या सुद्धा रेसिपी बनवलेल्या आहेत आणि खूप सुंदर असतात. आणि घरगुती अगदी मोजक्या साहित्यामध्ये मी रेसिपी बनवण्याचा प्रयत्न करते आणि तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करत असते. त्यासाठी एक लाईक नक्कीच करा आणि काही कमेंट्स वगैरे करायच्या असतील तर तुम्ही नक्की त्यासुद्धा करू शकता, म्हणजे जेणेकरून तुमच्या इथे वेगळ्या पद्धतीने काही बनवत असतील किंवा वेगवेगळे पदार्थ वेगवेगळ्या भागामध्ये बनवले जातात त्या पद्धतीने सुद्धा मला तुम्ही कमेंट्स करू शकता. आणि जर का तुम्हाला एखादी कुठली रेसिपी बघायची असेल किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करू शकता. त्या पद्धतीची मी तुम्हाला रेसिपी बनवून दाखवेल आणि तुम्हाला ती नक्कीच आवडेल. आता 1-2 मिनिटांसाठी मस्त असं मी हे पीठ आहे हे भाजून घेतलेलं आहे आणि बघू शकता मस्त असं तूपसुद्धा या पिठाला व्यवस्थित लागलेलं आहे. आता इथे आपल्याला पुन्हा एक 2 ते 3 चमचे मी तुपाचा वापर करणार आहे. तुपाचं प्रमाण आहे ते आपण फिक्स वगैरे ठेवायचं नाही, पण जसं लागेल तसं आपण घालणार आहोत. आता तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार इथे तूप घालू शकता, पण तुपामुळे लाडू आहेत ना ते सॉफ्ट बनतात, त्याचप्रमाणे चविष्ट बनतात. मग तुपाचा थोडासा वापर व्यवस्थित केला तर मस्त असे लाडू रेडी होतात. आता हे आपण तूप घातल्यानंतर पुन्हा मिक्स करून घेऊया आणि पुन्हा एक 3 ते 4 मिनिटांसाठी मस्त असे हे मी परतवून घेणार आहे.
आता पुन्हा मी इथे 2 ते 3 मिनिटांसाठी मस्त असं हे मिक्स करून घेतलेलं आहे तुपामध्ये आणि खूप छान असा कलर देखील आलेला आहे. इथे पुन्हा मी 2 चमचे आता तूप घालते. जवळजवळ आपण पाव वाटी इथे मी तुपाचा वापर केलेला आहे आणि मस्त असे लाडू आहेत, असे मऊसूद आणि चविष्ट असे बनणार, एकदम टेस्टी असे. आता इथे ना आपण मुगाचं पीठ जे आपण बनवलं होतं त्यावेळेस थोडंसं असं जाडसर असं बनवून घेतलं होतं, म्हणजे एकदम जाडसर नाही, जसं मी गव्हाचं पीठ तुम्हाला सांगितलं त्याच पद्धतीने मी हे दळून घेतलं होतं. त्यामुळे इथे तुपाचं प्रमाण आहे ना थोडंसं आपण जास्तच करतो, म्हणजे पाव वाटी लागते इथे तूप. आता हे सर्व मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता एक 2-3 मिनिटांसाठी मंद आचेवर आपण पुन्हा परतवून घेणार आहोत आणि खमंग असं हे पीठ आहे हे भाजून घेणार आहोत. जेवढा हा पिठाचा कच्चापणा आहे तेवढा सर्व आपण घालवणार आहोत आणि ते म्हणजे हे तूप सुटेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. मुगाचे लाडू आहेत ना अगदी छान आणि अगदी पौष्टिक असे हे बनतात. डब्यासाठी म्हणजे आपण शाळेमध्ये जेव्हा मुलं जात असतात त्यावेळी डब्यामध्ये एक्स्ट्रा खाऊ आपल्याला द्यायला लागतो. अशा वेळेत ना असे एनी टाईम तुम्ही कधीच पण असे मुगाचे लाडू अगदी सोप्या पद्धतीने आणि झटकेपट आणि कमी साहित्यामध्ये हे बनून जातात. फक्त ह्याच्यामध्ये जे आपण ज्यावेळेस मूग भाजले जातात त्यावेळेस अगदी मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे, सर्वात टीप महत्त्वाची आहे. त्याचप्रमाणे हे पीठ पुन्हा आपण जे भाजून घेणार आहोत तुपावर जवळजवळ 5 ते 7 मिनिटांसाठी मस्त असं भाजून घ्यायचं, जेणेकरून सर्व कच्चापणा आहे हा सर्व निघून जातो. पूर्ण प्रोसिजर मंद आचेवर जवळजवळ 7 ते 8 मिनिटांसाठी ही मस्त असे मी परतवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये जेवढे मी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत ते सर्व आपण घालून घेऊया आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून 1-2 मिनिटं मस्त असं परतवून घ्यायचं, जेणेकरून हे ड्रायफ्रूट जे टाकलेले आहेत ना ते सुद्धा मस्त असे भाजले जातात. आणि बघू शकता आणि भरपूर असा हा ह्याला तूप सुटलेला आहे, तोपर्यंत मी भाजून घेतलं. त्याचप्रमाणे बऱ्यापैकी असा हा ओलावा निर्माण झालेला आहे. 1-2 मिनिटं मस्त असं परतवते. 1-2 मिनिटांसाठी मस्त असं मी परतवून घेतलेलं आहे आणि जेवढा आपण सुकामेवा घातलेला आहे त्यातला सर्व हा कच्चापणा आहे हा सर्व निघून गेलेला आहे. आता मी गॅस बंद करते. आता हे सर्व पीठ आहे ना हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अधूनमधून ना आपण ज्यावेळेस तवा गरम होता ना त्यावेळेस चमचा फिरवत राहायचं आहे. ज्यावेळेस आपण गॅस बंद करतो ना त्यावेळेस सुद्धा आपल्याला नंतर चमचा फिरवायचा आहे, जेणेकरून ना तवा कसा गरम असतो ना लगेच पीठ आहे हे करपण्याची शक्यता असते. आता हे आपण ना एका प्लेटमध्ये हे सर्व पीठ ना हे काढून घेतलेलं आहे. आता थोडंसं आहे ना आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता थोडं हे ना मी थंड करून घेतलं. आता ह्यामध्ये मी वेलची पावडर घालते, त्यामुळे सुवास खूप छान येतो आणि त्याचप्रमाणे टेस्टी होतात लाडू. आता आपण हे सर्व मस्त असं मिक्स करून घेऊया आणि हे गरम असतानाच ना आपल्याला थोडंसं आपल्याला लाडू आहेत ना हे वाळून घ्यायचे आहेत, कारण एकदम थंडसुद्धा आपल्याला हे पीठ करायचं नाही आहे, कारण जर का तुम्ही एकदम पीठ हे थंड केलं तर लाडू वळायला त्रास होतो. आता हे मी सर्व ह्यामध्ये वेलची पावडर घातली. त्याच्यानंतर आपण जे गूळ घेतले ते घालूया. सर्व गूळ आहे हे मी घालून घेते. इथे मी गुळाचा जो आवश्यकता केली आहे ती मला जेवढं लागेल तेवढं मी घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार गूळ इथे वापर करू शकता. त्याचप्रमाणे इथे मी गुळाचा वापर केला आहे, तुम्ही इथे साखरेचा सुद्धा वापर करू शकता. साखरेची पावडर घातली तरी सुद्धा चालेल. आता गूळ घातल्यानंतर हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून जेवढे आपण ड्रायफ्रूट्स, तूप आणि हे गूळ घातलेलं आहे ते मस्त असं एकत्र झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपण मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी मी तळलेले त्याचप्रमाणे उकडीचे मोदकची रेसिपी दाखवली आहे. त्याचप्रमाणे आपण आमरस काढून मोदक बनवलेले आहेत उकडीचे आणि वेगवेगळ्या तळणीचे मोदक कसे बनवायचे, त्याचप्रमाणे आपण ड्रायफ्रूटचे असे मोदक बनवले आहेत. तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघू शकता. आणि जर कोणी चॅनल नवीन असतील ना तर सबस्क्राईब करून घ्या, कारण जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो ना तेव्हा तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आता मस्त असं मी एकजीव करून घेतलेलं आहे आणि ही सर्व प्रोसिजर आहे ना ही सर्व आपल्याला थोडंसं गरम असतानाच आपल्याला करून घ्यायचं आहे, एकदम थंड करून घ्यायचं नाही, नाही तर मग आपल्याला लाडूवाला ना त्रास होतो. तर आता मस्त मी बघू शकता असं मस्त एकजीव केलेला आहे, जेणेकरून जेवढं गुळाचं आपण प्रमाण घेतलं ना ते परफेक्ट असं व्यवस्थित ह्या पिठाला लागलं जातं. आता मी इथे लाडू वाळून घेते. आता जसे तुम्हाला साईजचे लाडू पाहिजेत त्याप्रमाणे तुम्ही लहान मोठे साईज जशी पाहिजे तशी तुम्ही इथे लाडू वाळू शकता. अगर तुम्हाला असं वाटलं की इथे तुपाचं प्रमाण कमी झालं आहे किंवा लाडू वाळताना तुम्हाला जर का त्रास झाला तर तुम्ही अशा वेळेस काय करायचं माहिती आहे, मिक्सरला थोडंसं हे जेवढं आपण मिश्रण रेडी केलं आहे ना तेवढं सर्व फिरवून घ्यायचं, त्याचप्रमाणे थोडंसं तूप घालायचं आणि लाडू आहे ते वाळून घ्यायचे. पण तुम्ही ना असे थोडेसे कोमट असतानाच लाडू वाळले ना खूप छान असे लाडू बनतात, बघू शकता. आणि मस्त असे लाडू रेडी झालेले आहेत. हे बाजूला ठेवते आणि बाकीचे सुद्धा मी सर्व हे लाडू आहेत हे वाळून घेते. हिरव्या सालाचे मुगाचे लाडू आहेत ना मस्त असे रेडी झालेले आहेत आणि मी एक वाटी जवळजवळ मूग घेतले होते, त्याचे 16 लाडू झालेले आहेत. आता 16 लाडू म्हटलं तर तुम्ही बघू शकता एवढ्या साईजचा हा एक लाडू झालेला आहे, म्हणजे लहान मोठी साईज घेतली त्याप्रमाणे बनतील, पण एवढं अगदी ना परफेक्ट असं हे माप आहे. म्हणजे एवढे लाडू तर आपल्या गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी पाहिजेत, म्हणून मी 16 बरोबर लाडू हे बनलेले आहेत. अगदी झटकेपट आणि सोप्या पद्धतीने मी मुगाच्या लाडूची रेसिपी दाखवलेली आहे. इथे सर्वात महत्त्वाची टीप म्हटली तर तुम्हाला मी सांगितले, जर का जेव्हा आपण मिश्रण रेडी करतो त्यावेळेस तुम्हाला काही घट्ट वगैरे असं वाटलं तर तुम्ही ते थोडंसं पुन्हा मिश्रण आहे हे मिक्सरला फिरवून घेऊ शकता. त्याचप्रमाणे थोडंसं तूप घालून पुन्हा तुम्ही लाडू वाळू शकता. पण असं काही म्हणजे वाटत नाही, कारण जसं मी तुम्हाला सांगितलं त्याच प्रोसिजरने तुम्ही जर का अशा पद्धतीने लाडू बनवले आणि थोडेसे गरम असताना म्हणजे कोमट असताना जर का लाडू वळले तर काही प्रॉब्लेम येत नाही आणि मस्त असे चविष्ट आणि चवदार असे हे मुगाचे लाडू आहेत, हे रेडी होतात. गणपती बाप्पाचे लवकरच आगमन होणार आहे आणि आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपण लाडू बनवले जातात. तर आज मी तुम्हाला हिरव्या सालीचे मुगाचे लाडू कसे बनवायचे ते दाखवले आहेत. एकदम मस्त असे झालेत, एक नंबर असे झालेले आहेत, बघू शकता. तर आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा. जर कोणी चॅनल नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि एक लाईक देखील नक्की करा. भरपूर मित्र मैत्रिणी नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे हिरव्या मुगाच्या सालाचे लाडू कसे बनवायचे ते त्यांना माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.